नमस्कार मित्रांनो, Jeevan Harigram चॅनलवरती सरसे सरसे स्वागत आहे मित्रांनो. सर्वांचा विषय म्हणजे मित्रांनो आवडता खेळ लो- मुंबईचा लोकप्रिय खेळ बिनजोर या चॅनलवरती सरसे सरसे स्वागत आहे मित्रांनो. बरेच दिवसातून नंतर तुम्हाला मित्रांनो भेटलेलो आहे ब्लॉगमध्ये आणि मित्रांनो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये शर्ती बघायला भेटणार आहे. आता जस्ट मी मैदानावरती आलेलो आहे. आपला रिटघर स्टॉपवरती मित्रांनो आपल्याला भाऊ भेटले होते, म्हणजे अ, इथले आपले दहिसरचे, त्याहीच लिफ्ट दिली. अ, त्यांचं मनापासून अ, धन्यवाद, कारण की खूप वेळ झाले असते अड्ड्याला. तर चला मित्रांनो, कोण कोण आले मैदानामध्ये तुम्हाला बघायला भेटेल आणि दाखवतो तुम्हाला आजच्या शर्ती कशा प्रकारे होतात त्या. तर मग अ, तिकडे धाग्यावरती पण दाखवतो तुम्हाला, अ, धाग्याला थरार. तर एन्जॉय करा, तुम्ही जास्त वेळ घेत नाही तुमचं. मित्रांनो बघा, आता बघू शकता तुम्ही, आता बघायला भेटेल तुम्हाला. दाखव ते आले बघू शकता तुम्ही. आता बघूया कोणाचं गुलाल होत आहे. बारीक बारीक वासरं आहेत. हे बघा मित्रांनो, बैल चालले बघू शकता तुम्ही. बघा बघा, खाली घेऊन चाललेत, छकडा पण आहे. बघा मित्रांनो, आता बैला चाललेत बघू शकता तुम्ही. आणि वातावरण पण मस्त आहे की आहे, असा फिलिंग वाटतं मित्रांनो घाटावरती आलेला. आणि बघू शकता तुम्ही, बघा बघा, खूप सारी बैला चालल्यात. हे बघा बघा चाललंय. आणि मित्रांनो आता शर्यत देखील आले, तुम्हाला बघायला भेटेल. प्यारा वाटतं. आणि मित्रांनो बघू शकतात मिलिंद म्हात्रे यांचा नंदी चाललाय, बघू शकतात तुम्ही. खाली रिटघर फाटीवरती बघू शकतात तुम्ही, सुट्टी मेकर मिलिंद म्हात्रे यांचा नंदी. आणि हे बघा चाललाय दादाचा नंदी. शुभम भाई पण आहे मित्रांनो सुट्टी मेकर. हे बघा अजून बैल आहेत, तेजस बोंडे पण चाललाय बघू शकतात बैलाला घेऊन. हे बघा, हे बघा बैल आहेत ते तसे आता देव वगैरे करून जातील खाली. तर तुम्ही आता नंदी घेऊन चालल्यात. हे बघा दोंद्रेकरांचं नंदी चाललेलं आहेत खाली, बघू शकतात तुम्ही. हे बघा स्वरूप शेठ आहे आपला, स्वयं शेठ आहे, रोहित आहे आणि आपला श्रीकांत भाई पण चाललाय. हे का
तुम्ही काल आम्हाला सांगायला पाहिजे, तिथं तिथं ठेवलं ना आम्ही. मग काय ना मग आलत ना कसं ते आहे कोणाला बघा झगडाला कोणी तिथं तसं यायची थोडी.
आता बघा मित्रांनो, बैल चाललंय बघा खाली, बाहेर बाहेर निघतात डायरेक्ट. मित्रांनो बघा इथे बघू शकतात आपले बाबा देखील आले. आता बघू आपण.
आम्ही गावातला येऊ बाबा.
बघा मित्रांनो, गावचे बाबा आले. काय ना बाबा, बघा बघू शकतात मित्रांनो, एवढा वय झालं पण बैलगाडी शर्तीचा नाद बोलतात. बघा बाबा, नाव काय तुमचं? नाव काय?
हा वसंत पाटील.
वसंत. मित्रांनो बघा बाबांचं नाव आहे वसंत पाटील. बाबा तुमचं वय किती आहे? वय किती वय आहे तुमचा तरी पण?
पहिले आईशीच्या पुढे गेले.
बघा मित्रांनो, ऐंशीच्या वरती वय आहे बाबाचा आणि शर्तींचा नाद आहे. बघू शकतात बाबा आलेत. मित्रांनो बघा बघू शकतात पब्लिक डायरेक्ट फाटीमध्ये येतं. काय करणार आयोजक तरी, काय करणार, एवढी पब्लिक आतमध्ये जातं फाटीमध्ये.
आशियान आशियान बस.
मित्रांनो बघा आता बघू शकतात आपल्याला अड्ड्यामध्ये भेटले आपले गवते दादा नेरेचे आणि त्यांचा बैल चाललाय आणि शाकडा घेऊन चाललाय, बघू शकतात तुम्ही. मित्रांनो बघा आता गोला
लोटला डागोर नाही.
थोडक्यात. मित्रांनो बघा समोर बघू शकता उमरवलीकरांचा भुंडा आहे, बघू शकता चाललाय आता, तुम्हाला दिसत असेल समोर. आणि दादा पण आहेत बघू शकता, आता थोड्याच वेळात निघेल. आणि मित्रांनो इकडे अकोर्लीकरांचा नंदी आहे, बघू शकता समोर. बघा बघू शकतात भुंडा बैलाचे फॅन आले आहेत उमरवलीवरून. कधी आले? इथं थांब ना, इथं थांब. मित्रांनो बघू शकतात छोटे छोटे शर्यत शौकीन भेटल्यात आणि त्यांचा बैल देखील आहे भुंडा आणि चाललेला आहे, बघू शकतात तुम्ही घेऊन. कधी आले तुम्ही? चार वाजता. कसं वाटलं येऊन तुम्हाला शर्तीना? ओके जा.
मित्रांनो, आपण आज आलेलो आहे इथे रिटघर फाटीवरती. आज जमून शर्ती आहेत, कारण की हरिग्रामचा अड्डा इथे अ, पावसामुळं इकडे शिफ्ट केलेला आहे. आणि बघू शकतात आपल्याला भेटलं साईनाथ दादा माली. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज अ, कसं वाटलं येऊन इथे रिटघर फाटीवरती?
आत्ताच मी आलो, एक अर्धा पाऊण तास झाला रिटघर फाटीवर.
अ, काय पुढचं नियोजन वगैरे कुठे असेल आपल्या बिल्लाचा?
पुढचा नियोजन बिल्लाचा आज बोनिवली मैदानात होता, पावसामुळे मग कॅन्सल केला आणि इथं पण आणणार होतो बैल, पण गाडी जमणार नाही, त्याच्यामुळे पुढच्या मैदानात आणू शंभर टक्के.
ओके. अ, दादा, आता भिवंडीमध्ये पण अ, मोठा मैदान होतं आहे तीन फेऱ्यांचा, तर अ, तुम्ही तिथे जाणार आहेत का?
हो, तीन फेरे शंभर टक्के तिथे बिल्ला पळणार.
अ, काय नियोजन आहे म्हणजे कोणाच्या पायऱ्यामध्ये आहे काय?
नियोजन शंभू आहे ताराली भिवंडीचा.
ओके, म्हणजे मित्रांनो नामवंत बैल आहे आणि त्याच्यासोबत अ, बिल्ला पळणार आहे आणि बिल्ला पण एक चांगल्या प्रकारे स्पीड लावतो आणि थो आपल्याला अपडेट पण भेटलेले दा- दादांकडून.
हा चांगला चा म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात शक्यतो बिल्ला गटपास करतो. फक्त बैल पाहिजे बिल्लाच्या गल्यात, तसा शंभर टक्के गटपास करणार.
ओके. आता कर्जतला पण अ, मस्त गेलं होतं का तुम्ही?
कर्जतला गेलो होतो, पण गाडी थोडक्यान बाहेर गेली, समोरच्या बैलांनी नेली.
ओके.
त्यानंतर आम्ही समोरच्या पाठीत आलो पाटगावचे, तिथं बिल्लाने बिंदोरची शर्यत केली.
ओके.
आता सलग मैदानात गुलालातच आहे बैल बिल्ला. तर आता पाच सहा गुलाल कंटिन्यू मैदानात गुलालातच आहे.
ओके, ठीक आहे दादा, मग तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
या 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 या.
वल्डर वल्डर वल्डर.
बाबा माती
माती कारले झाले असते. ती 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 झाली.
बैल बारका आहे बघा, बारका आहे पण मित्रांनो बघा जिद्द केली.
वासरू बारीक पडला.
अरे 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 आला.
ये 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 ये.
मित्रांनो बघा, आपल्याला भेटले रिटघर फाटीवरती पोपट बैलाचे मालक.
चावी भेटली कोणती तरी.
तर दादा, तुम्ही कधी आलते?
टाइम झाला, सकाळी दोन अडीच वाजता आलो.
ओके, शर्यत वगैरे दा- केली होती का इथं?
झाली, पडली गाडी आज.
काय कारण झालं?
काय ना, बाहेर गेली गाडी.
ओके, आता गाडी कोणाची आहे?
आता आपला अकोलीचा सरपंच आणि अपोजिट कोहली कोपरचा चिक्या आहे.
ओके, तर मित्रांनो, माहिती भेटलेली आपल्याला, नंबरमधली गाडी आहे, तर बघायला भेटेल तुम्हाला.
चांगली गाडी आहे आता.
तर नक्कीच एन्जॉयमेंट करा.
गाडी पण मांडली आता.
मित्रांनो बघा, आता तुम्हाला एक चांगली एक लढत बघायला भेटणार आहे, तर नक्कीच बघा. संजय आणि अकोर्लीचा सरपंच आहे. तर आपण या रिटघर फाटीवरती बघू शकता, संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे मित्रांनो, जवळपास सहा वाजायला आलेले आहेत आणि बरीचशी मंडळी आहे जागेवरती. बघा, इकडे पण आहे, तुम्हाला दाखवतो आता मी. मित्रांनो बघा, आता जोड्या सुटलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला बघायला भेटेल संजय आणि मित्रांनो सरपंच आहे. आता बघूया या गाडीमध्ये कोण विजय होत आहे. दोन्ही पण मित्रांनो नामवंत गाड्या आहेत. आता बघूया कोणाचे मित्रांनो धागा लागतात आणि कोणाला गुलाल भेटते, बघू शकता तुम्ही. काय बाजूला बघ. झालं. हे कुठली आहे? टेंबडीचा. काय नाव आहे? ओके. मित्रांनो आज मित्रांनो आजचा अड्डा इथे रिटघरवरती होता आणि चांगल्या प्रकारे अड्डा देखील सक्सेसफुल झालेला आहे. आणि आपल्या रिटचा मैदान इथे घेण्याचा निर्णय कसा घेतला होता, कारण की काल आपला अड्डा आपल्या गावामध्ये होणार होता, पण अ, निर्णय लगेच घेतला आणि इथे रिटघरमध्ये शिफ्ट केला. काय सांगाल तुम्ही?
हरिग्रामचा विषय असा होता का तिथे गाड्या लावायला जागा नव्हती, पाणी होता. पाणी असल्यामुळे गाड्या फसत नाही. आम्ही रेडकरांचा कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून आम्ही आज अड्डा इथे भरवण्यात आलेला आहे रिटघरच्या पाठीवर.
आणि अड्डा पण रिटघरचा तयार नव्हता, पण कुठेतरी एक चॅलेंज होता तुम्हाला, कारण की आज पाऊस पण होता भरपूर.
ट्रॅक्टर
तर कसं काय तुम्ही तयारी केली होती आजची?
आम्ही ट्रॅक्टरला दिवसभर सकाळी सहा वाजता आणला होता. त्याला सांगितलं काही कर, इथं दिवसभर राहू दे, पण पाठी आम्हाला का बैलवाल्याला असं वाटलं पाहिजे का खरोखर पाट्या बनवल्यात. मग पाण्याने आमच्यावर मेहरबानी केली आणि असा का आमचं मनोरंजन झालं. अशा शर्ती झाल्या, स सुखरूप झाल्या एकदम, कोणाला झेकड नाही, काय झंझट नाही.
आणि आपल्या रिटघर गावातील अ, ग्रामस्थ मंडळींनी किती सपोर्ट केला?
सर्वही केला आम्हाला, सर्वांचा धन्यवाद.
ठीक आहे. आणि श- शर्यत शौकीनांना आणि शर्यत मालकांना काय संदेश द्याल पुढच्या वेळेला?
त्यांना सांगतो का जसं यावेळी आल्यात तसं पुढच्या वेळी या आणि असंच समाधान करा मनाला आणि आमच्या मनाला होईल आल्यानंतर.
धन्यवाद मित्रांनो. आता नेक्स्ट अड्ड्यामध्ये किंवा भेटू आपण.